उडीद कापाले.
उडीद कापाल्या.
रोज उठले की आम्हाला शेतात कामाला यावं लागते.
काम करावं लागते.
रात दिवस आम्ही शेतात मरमर करते. आमच्या मालाला भाव पाहिजे. आम्हाला शेतावर बी पैसे कोणता ते दुष्काळी विमा बी यायला नाही. आहेत नको नको शेत आहेत.
हा मग शेतावर बी कर्ज नाही आम्हाला यायला.
बसा.
नाही कर्जात राहिलो आम्ही, कर्ज केले नाही, उचलले नाही.
सर्वेला पैसे भेटल्यात पण आम्हाला नाही सापडत भेटा.
असं घरदार नाहीत आम्हाला, काही नाही.
आमचे पैसे टाकू द्या. आमचे नाव येऊन कट केलेत.
भावासारखं त्याही मदत करा आम्हाला, आम्ही त्याला बहिणीसारखं मदत करते.
आम्ही त्याला करते.
हा, आम्ही भाऊ म्हणून
हा,
हा.
मदत करते त्याला.
आम्ही बदलून पण ना भावाला बहीण बदलते काय कवा?
हा, आम्ही बदलणार त्याची. हा, तर बहीण लाडकी म्हणून ते आम्हाला मदत करायत की नाही, मग आम्हाला ते आम्ही बी त्याला मदत करत्या बहीण म्हणून.
हा, आमचे पल्ले बी असले, पल्ला बी नसले तर भाऊ चालू ठेवा बहिणीला.
हा, आमचे गडी दारू पिऊन अति लोळलालेत
दारू तर बंद केल्या नाही.
दारूचा आधी बंद करावा लागतो.
आणि घरी बायाला बी त्रास देवला यात. त्याला दारू द्यायची काय गरज आहे?
पाच जोडी चार चार जोडी.
यायला तर मतदान करायचं आहे, मग ते गड्याला दारू द्यायची काय गरज आहे?
हा,
द्यायची बॉक्स आणून इथं दारू देवला आहे त्याला.
दारू द्याय नका म्हणा. इलेक्शन राहो त्याचं कोणती काय मीटिंग राहो काय राहो, दारू द्याय नका.
काय बी राहो, त्याला दारू दे नका म्हणा. आम्हाला कोणत्याही फायदा करून द्या म्हणा.
पैसे बी घेईना आम्ही.
आम्हाला 200 रुपये देऊन ते विकत घेतात. 200 रुपये दिल्या की ते दाब त्या 200 रुपयाचा. आता आम्हाला गावचा विकास होते का 200 रुपयानं?
होय ना. हा, खतगावकर पाटलाच्या पाठीशी आहो आम्ही.
आम्ही बी हा.